भारतीय वंशाच्या अंतराळवीर Sunita Williams पुन्हा अंतराळात जाण्यासाठी सज्ज झाल्या होत्या. बोईंगच्या स्टारलायनर अंतराळयानातून मंगळवारी Sunita Williams आणि बुच विल्मोर हे NASA चे अनुभवी अंतराळवीर अंतराळात जाणार होते. मात्र ही मोहीम रद्द झाली आहे. Sunita Williams यांची ही तिसरी अंतराळ मोहीम ठरली असती, मात्र ती मोहीम आता रद्द झाली आहे. Sunita Williams बुच विल्मोर यांच्यासह अंतराळ मोहिमेसाठी बोईंग स्टारलायनरने अंतराळात झेपावणार होत्या. मात्र लॉन्चिंगच्या काही तास आधी तांत्रिक बिघाड झाला, ज्यामुळे ही मोहीम रद्द करण्यात आली आहे. आता ही मोहीम पुन्हा कधी राबवली जाईल याबाबत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. Sunita Williams आज तिसऱ्यांदा अंतराळात झेपावणार होत्या, मात्र ही मोहीम रद्द झाली आहे. याआधी जुलै दोन हजार बावीसमध्ये स्टारलायनर या नव्या यानातून अंतराळवीर अवकाशात जाणार होते, मात्र कोरोनामुळे ही मोहीम पुढे ढकलण्यात आली होती. Sunita Williams यांची निवड एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये NASA मध्ये झाली आहे. दोन हजार सहा आणि दोन हजार बारामध्ये त्यांनी अंतराळात प्रवास केला होता. या दोन्ही मोहिमामध्ये एकूण तीनशे बावीस दिवस त्यांनी अंतराळात घालवले होते. Sunita Williams यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये यू एस नेव्हल अकादमीतून पदवी घेतली. त्यानंतर त्यांची NASA मध्ये अंतराळवीर म्हणून निवड झाली. त्यांचे वडील दीपक पांड्या या अहमदाबादमधून अमेरिकेत स्थायिक झाले. Sunita Williams यांचा जन्म एकोणीसशे पासष्टमध्ये झाला. यू एस नेव्हल अकादमीतून पदवी घेतलेल्या Sunita Williams यांनी लढाऊ विमानही उडवली आहेत. त्यांनी तीस प्रकारच्या लढाऊ विमानांवर तीन हजार तासांपेक्षा अधिक उड्डाणाचा अनुभव आहे. Sunita Williams यांनी मायकेल विलियम्स यांच्याशी लग्न केलं. मायकल हे टेक्सासमध्ये पोलीस अधिकारी होते. तर असेच नवीन आणि ताजे व्हिडिओज पाहण्यासाठी Deshdootच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.